नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. महत्वाची बातमी पाहूया. बांगलादेशामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून हिंदू समाजावर अन्यायपूर्वक व अतिशय क्रूर पद्धतीने अत्याचार होत आहे. या घटनेची प्रतिक्रिया संपूर्ण भारतामध्ये सुद्धा उमटत आहे. गोवाची राजधानी पणजीपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर असलेले फोंडा हे गाव असून या गावामध्ये RSS, VHP, Bajrang Dal अशा सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे सदस्य, हितचिंतक एकत्र येऊन त्या ठिकाणी हिंदू रक्षा समितीची स्थापना केली आहे. याच हिंदू रक्षा समितीद्वारे गोवर्धन भवन, खंडवा पान, फोंडा येथे 19 डिसेंबर 2024 दुपारी 4 वाजता हिंदू युवक युवतीची जागृती रॅली तसेच सायंकाळी 5 वाजता भव्य जाहीर सभेचे आयोजन केले आहे. संपूर्ण भारतभर हिंदू शेरणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी संपूर्ण भारतात हिंदुत्व जागृत करण्यासाठी विशेष असे योगदान दिले. त्यामुळे माजी खासदार नवनीत राणा सारख्या हिंदू शेरणीला हिंदुत्वाचा हुंकार भरण्याकरिता गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत तसेच हिंदू रक्षा समितीद्वारे आयोजित जागृती फेरी व जाहीर सभेमध्ये प्रमुख वक्ता म्हणून विशेष आमंत्रित केले आहे. हे खऱ्या अर्थानं संपूर्ण अमरावती जिल्हा, विदर्भ व महाराष्ट्रातील हिंदुत्वासाठी गौरवाची बाब आहे.